ठाणे जिल्हा परिषद अंतर्गत जिल्हास्तरीय प्रोजेक्ट दिशा उपक्रमाअंतर्गत दरमहा शाळांची पडताळणी केली जाणार आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण सन दोन हजार वीस अंतर्गत प्राथमिक स्तरावर मूलभूत भाषिक व गणितीय कौशल्य प्राप्त करण्यास प्राथमिकता दिली गेली आहे. अनेक विद्यार्थ्यांनी अद्याप मूलभूत साक्षरता व संख्याज्ञान प्राप्त केलेले नाही. त्यामुळे जिल्हा परिषद मूलभूत साक्षरता आणि संख्याशास्त्र अंतर्गत उपक्रम चालू करण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या नेतृत्वात जुलै आणि ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये जिल्हास्तरीय शिक्षण परिषद घेण्यात आली. या परिषदेत उपक्रम यशस्वीपणे राबवण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले. शाळा भेटीदरम्यान अध्ययन स्तरांचे विश्लेषण करून शिक्षकांना वैयक्तिक शैक्षणिक कृती आराखडा तयार करण्यास मार्गदर्शन केले. यांसह अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन, तंत्रज्ञानाचा वापर, गट अध्ययन आणि आत्मअभ्यास यावर सखोल माहिती देण्यात आली. शिक्षकांना शाळेमध्ये उपलब्ध शैक्षणिक साहित्यांच्या प्रभावी वापरासाठी मार्गदर्शन करण्यात आले. शिक्षकांच्या अडचणी लक्षात घेऊन समाधानकारक उपाययोजना सुचवण्यात आल्या आहेत. शिक्षकांनी या उपक्रमात सक्रिय सहभाग दर्शवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या प्रसंगी शिक्षण अधिकारी ललिता दहितुले, कार्यकारी अभियंता कदम उपस्थित होते.